सात चुडैलांचा वाडा. देवगाव हे एक लहानसे गाव होते, जे डोंगरांच्या कुशीत वसलेले होते. गावाजवळच जुना भग्नावस्थेतला वाडा होता, ज्याला लोक सातोळा वाडा म्हणत. या वाड्याबद्दल खूप अफवा पसरल्या होत्या. लोक सांगायचे की त्या वाड्यात सात चुडेल राहतात, प्रत्येकाची स्वतःची भयानक शक्ती आहे. वाड्याजवळची रस्त्यावर कुणीही रात्री जाण्याची हिंमत करत नव्हती. मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सगळे त्या ठिकाणी जायला घाबरत. पण गावातल्या काही तरुणांना या गोष्टींचा उत्सुकता वाटत होती. त्यात मुख्य होते अर्जुन, त्याचा मित्र सागर आणि चार इतर मित्र. एक रात्री या मित्रांनी ठरवलं की ते सातोळा वाड्यात जाऊन सत्य पाहणार आहेत. संध्याकाळी ते वाड्याजवळ पोहोचले. वाडा खूप जुना होता, खिडक्या फाटलेल्या, दरवाजे जंगली, भिंतीत फाटलेले रांगोळ्यांसारखे लाल डाग. अर्जुनने हळूच दरवाजा उघडला आणि आतल्या अंधाऱ्या हॉलमध्ये पाऊल टाकलं. तुम्हाला वाटतं इथे कोणीतरी आहे? सागर घाबरत म्हणाला. कोणी नाही, फक्त झुरळ आणि वाऱ्याची सळसळ आहे, अर्जुन म्हणाला. मित्रांनी हॉलमध्ये प्रवेश केला. अचानक वाड्याच्या एका कोपऱ्यातून एक स्त्रीची हसण्याची आवाज आली, गोड पण भयानक. त्यांनी पाहिलं, एका कोपऱ्यात बारीक पांढऱ्या पोशाखातील स्त्री उभी होती. तिचे केस लांब, डोळे लाल आणि हातात ज्वालामुखी सारखा तेज झळकणारा. पहिली चुडेल, अर्जुन घाबरून म्हटलं. पण त्या चुडेलाने काहीही नुकसान केले नाही. फक्त हसली आणि अंधारात गायब झाली. मित्रांचे हृदय धडधडायला लागले. थोड्या अंतराने दुसरी चुडेल समोर आली. ही चुडेल काळ्या झोपड्यातून बाहेर येत होती. तिचे केस जाळल्यासारखे आणि आवाज भयानक होता. ती मित्रांवर झपाटले, पण अचानक गायब झाली. तिने मागे एक लाल डाग सोडला, जणू काही चेतावणी. पुढे वाडा अधिक भयानक होत चालला. तिसरी चुडेल हळूहळू उगवलेल्या प्रकाशात दिसली. तिच्या हातात पाण्याच्या सांडग्याने जणू काही जीवावर हल्ला करायचा इशारा होता. मित्र दडपले, पण पुढे जात राहिले. सतत सातवे कोपऱ्यातून सातवे चुडेल, सर्वात भयानक, आली. तिचा चेहरा मानवी नव्हता, उलट जणू काही राक्षसाचा चेहरा होता आणि तिच्या डोळ्यांत काळा वादळ दिसत होता. जर तुम्ही इथून जाऊ इच्छिता तर प्रत्येक चुडेलाला काहीतरी देणे आवश्यक आहे, तिचा आवाज गडगडला. मित्रांमध्ये भीती पसरली, पण अर्जुनने हिंमत करून विचारलं, काय द्यायचं आहे? सातवे चुडेलाने हसत उत्तर दिलं, तुमच्या भीतीचा थरार, तुमच्या आत्म्याचा धडधड आणि तुमचा आत्मा. त्याच वेळेस सर्व चुडेल एका ठिकाणी जमल्या आणि मित्रांना वेगळ्या दिशांना खेचले. अर्जुन, सागर आणि बाकी मित्रांमध्ये पूर्ण अंधार झाला. सकाळ झाली, ते गावात परतले, पण काही बदललेले होते. सागरचे केस पांढरे झाले, अर्जुनचे डोळे रात्री चमकत होते आणि बाकी मित्रांकडे सात रंगांच्या डोळ्यांचे चिन्ह दिसत होते. गावकांनाही काही समजले नाही. वाडा पुन्हा शांत झाला, पण गावकऱ्यांना माहीत होतं, सात चुडेल पुन्हा रात्री जागल्या आहेत आणि त्यांच्या थरारक खेळाची सुरुवात फक्त त्या रात्री झाली होती. लोक सांगतात की जर एखादा गावकरी त्या वाड्याजवळ रात्री गेला तर तो कधीच आधी सारखा परतत नाही.
सात चुडैलांचा रहस्य अजूनही देवगावात आहे आणि ते रात्री तुमच्या घराजवळ येऊ शकतात, जर तुम्ही सावधान नाहीत तर. अर्जुन, सागर आणि इतर मित्र वाड्यातून थोड्याशा घाबरलेल्या परतले. पण गावात परतल्यावर काहीतरी विचित्र लक्षात आले. सागरच्या डोळ्यांत रात्रींचा अंधार अजूनही चमकत होता. अर्जुनच्या मनात सात चुडेलांचे हसण्याचे प्रतिध्वनी कायम ऐकू येत होते. गावात कुणीही रात्री बाहेर जाण्याची हिंमत करत नव्हती, पण मित्रांच्या मनात उत्सुकतेचा भयानक तडाखा बसला होता. आपण त्यांच्या रहस्याचा शोध घेतला नाही, आपण फक्त त्यांच्या थोडक्यात भाग पाहिला, अर्जुनने सांगितले. तेच रात्री अर्जुनच्या घराजवळ अचानक हळू हलका पाऊस सारखा अंधार पसरला. आकाश गडगडू लागलं, वाऱ्याच्या जोरात अजीब आवाज आले. अर्जुनने पाहिलं, वाड्यातून सात चुडेल बाहेर येत आहेत. त्यांचे चेहऱ्यावर भयानक हसू, हातात तेजस्वी लाल शक्ती. पहिली चुडेल अर्जुनच्या समोर आली. तिचे डोळे जळत होते आणि ती हळूच त्याच्या मनात शिरली. त्याच्या सर्व भीती आणि आठवणी जिवंत होत होत्या. दुसरी चुडेल सागरच्या मागे होती, तिच्या हातातून काळ्या धुराने त्याला ग्रासलं. तिसरी आणि चौथी चुडेल गावातल्या लोकांना त्रास देत होती. त्यांनी प्रत्येक घराजवळ उभे राहून लोकांच्या स्वप्नांमध्ये भयंकर दृश्य दाखवली. लोक रडत आणि ओरडत झोपेतून जागे होत होते. अर्जुन आणि मित्रांना समजलं, जर त्यांनी सातोळा वाड्यात परत जाऊन काहीतरी केले नाही तर या चुडेलांचा प्रकोप कधीही थांबणार नाही. ते वाड्यात पोहोचले. आत प्रवेश करताच त्यांनी पाहिलं, वाड्यातील भिंती रक्तस्राव झाल्या होत्या, फरशावर अश्रू आणि कळसाचे तुकडे पडले होते. प्रत्येक कोपऱ्यात भयानक छायाचित्रे उभी होती, जणू काही पाश्चात्य भूतकथांची रिअलिटी. सातवे चुडेलाने समोर येऊन सांगितले, जर तुम्ही अजूनही हे थांबवू इच्छित असाल तर तुम्हाला आपला भूतकाळ आणि भविष्य एकत्र सामोरं करावं लागेल. त्याचवेळी अर्जुनने धाडस करून विचारलं, आपल्याला फक्त भयानक दाखवून घ्यायचं नाही का? सातवे चुडेल हसली, नाही, आता तुम्ही आमच्या खेळाचा भाग झाला आहात. मित्रांनी एकमेकांच्या हात धरले आणि अचानक वाड्यातील अंधारात एक तेजस्वी प्रकाश उगवला. त्या प्रकाशात पहिली चुडेल गायब झाली. दुसरी, तिसरी, साऱ्या चुडेलांचे तेज वाड्यात हरवून गेले. परंतु मित्रांनी लक्षात घेतलं, त्यांच्या डोळ्यांत सात रंगांचे चिन्ह अजूनही उभे राहिले. त्यांनी जरी वाडा सोडला तरी त्या रात्रीचा थरार त्यांच्या आत्म्याशी कायम राहणार होता. गावक अजूनही सांगतात, जर तुम्ही वाड्याजवळ रात्री गेलात, तुम्ही सात चुडेलांचे लक्ष वेधून घेतलेत आणि ते कधीही विसरतात नाहीत. सकाळ झाली, पण देवगाव अजूनही शांत नव्हते. मित्रांनी वाड्यातून परत येऊन स्वतःला सुरक्षित समजलं, पण गावकऱ्यांमध्ये एक अशांत वातावरण पसरलं होतं. अचानक गावकऱ्यांना लक्षात आलं की रात्रीची अंधारमय छाया अजूनही त्यांच्या घराजवळ उभी राहते. काहींचे कुत्रे आणि मांजर गायब झाले होते. त्या वाड्यातून काहीतरी बाहेर येत आहे, गावातील ज्येष्ठ म्हणाले. त्या रात्री अर्जुन आणि मित्र पुन्हा वाड्याजवळ पोहोचले. वाडा जणू काही जिवंत झाला होता. भिंती हलत होत्या, खिडक्या हळूहळू उघडत होत्या आणि एका खोलीतून सात भयानक लाल डोळ्यांचे प्रकाश झळकत होते.
सात चुडेल पुन्हा दिसल्या, पण यावेळी वेगळे काही होत होते. पहिली चुडेल तिच्या हसण्याने गावातली झाडे हलत होती. दुसरी चुडेल तिच्या हातातून काळा धूर आणि धगधगत आग गावात पसरत होती. तिसरी चुडेल प्रत्येक व्यक्तीच्या मनात भयंकर भय निर्माण करत होती. चौथी चुडेल रात्रीच्या आवाजात लोकांना झोप येत नव्हती, सर्व काही भयाने भरलेले दिसत होते. पाचवी चुडेल जणू काही वारा आणि पाऊस तिच्या आज्ञेने हलत होता. सहावी चुडेल लोकांच्या छायाचित्रांना जिवंत करत होती, जणू काही भूतकाळ पुन्हा येत होता. सातवी चुडेल सर्वात भयानक, तिच्या डोळ्यांत काळा वादळ आणि ती प्रत्येक जिवंत प्राण्याचे भविष्य दाखवत होती. अर्जुन आणि मित्रांना समजलं, सातोळा वाड्यातील शक्ती इतकी मोठी आहे की गाव नष्ट होऊ शकते. अर्जुनने धाडस करून विचारलं, आपण त्यांना थांबवू शकतो का? सागरने उत्तर दिलं, आपल्याला त्यांच्या भूतकाळाशी सामना करावा लागेल, त्यांच्या शक्तीला समजून त्यांचा विश्वास जिंकावा लागेल. मित्रांनी हळूहळू वाड्याच्या मध्यभागी उभं राहून चुडैलांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्यांच्या भीतीला सामोरे जात अर्जुनने आपला भूतकाळ आणि त्रास उघड केला. सागरने आपली आठवणीतली वाईट चूक स्वीकारली. हळूहळू पहिली ते सहावी चुडेल शांत झाल्या, पण सातवी चुडेल अजूनही तेजस्वी आणि भयानक होती. तुम्ही खूप धाडसी आहात, सातवी चुडेल म्हणाली, पण तुम्ही अजूनही माझ्या खेळाचा भाग आहात. त्याचवेळी मित्रांनी लक्षात घेतलं, सातवी चुडेल ज्या दिवशी वाड्यातील शक्ती पूर्ण करते त्या दिवशी गावावर पूर्ण अंधार पसरतो. त्यांनी गावकऱ्यांना सावध केले. गावकऱ्यांनी रात्री वाड्याजवळ जाऊन एक सामूहिक पूजा आणि प्रार्थना केली. प्रकाश, मंत्र आणि धुपाने सातवी चुडेलला थोडा थांबवले, पण ती पुन्हा अंधाराच्या कोपऱ्यात गायब झाली. गावकांनी नक्की केले, सातोळा वाडा आता कायमचा राखून ठेवावा आणि कोणताही रात्रीचा धाडस करणार नाही. अर्जुन आणि मित्रांनी देखील ठरवलं, सात चुडेलांचा अनुभव कधीही विसरू नका, कारण त्या रात्रीचा थरार त्यांच्या आयुष्यात कायम राहणार होता. असे म्हणतात, जर तुम्ही देवगावात रात्री गेलात आणि वाड्याकडे नजर टाकली तर तुम्ही सात चुडेलांच्या लाल डोळ्यांशी थेट सामना कराल. आणि एकच गोष्ट निश्चित आहे, त्यांचा थरार कधीही कमी होत नाही. सातोळा वाडा अजूनही गावाच्या काठावर उभा होता, पण आता गावकऱ्यांना थोडीफार माहिती मिळाली होती. काही जुन्या ग्रंथांमध्ये आणि बुजलेल्या जर्नलमध्ये वाड्याच्या इतिहासाची माहिती सापडली. सत्तर वर्षांपूर्वी या वाड्यात सात बंधू बांधवांच्या परिवाराची कथा होती, ज्यांना अत्यंत शक्तिशाली स्त्रिया म्हणून ओळखले जायचे. त्या स्त्रिया म्हणजेच सात चुडेल आपल्या काळाच्या न्यायासाठी आणि गावाच्या संरक्षेसाठी रहस्यपूर्ण शक्ती मिळाल्या होत्या. पण त्यांच्या शक्तीचा दुरुपयोग झाला आणि त्यांना गावाने वाड्यात कैद केले. पहिली चुडेल प्रेम आणि विश्वासाची शक्ती वापरत होती. दुसरी चुडेल आग आणि विनाश निर्माण करू शकत होती. तिसरी चुडेल भीती आणि स्वप्नांमध्ये लोकांना अडकवू शकत होती. चौथी चुडेल हवामान आणि नैसर्गिक घटक नियंत्रित करू शकत होती. पाचवी चुडेल मृत्यू आणि जिवंत जीवनातील संबंधांवर प्रभुत्व ठेवत होती. सहावी चुडेल स्मृती आणि आठवणी बदलू शकत होती. सातवी चुडेल भविष्य आणि अंधाराचे रहस्य जाणत होती. मात्र वाड्यातील लोकांनी त्यांच्या शक्तीवर नियंत्रण मिळवण्याचा प्रयत्न केला आणि त्या सात चुडेलांना कैद करून अंधारात अडकवले.
अर्जुन आणि मित्रांना लक्षात आलं, सातवी चुडैलचा राग इतका भयंकर आहे कारण ती आपल्या इतिहासाची चोरी झाली आणि ती न्यायासाठी उग्र झाली. त्या रात्री अर्जुनने ठरवलं की जर त्या सातवी चुडैलाशी संवाद साधला तर वाड्याचा भूतकाळ बदलू शकतो. मित्रांनी गावकऱ्यांसह वाड्याजवळ पूजा सुरू केली, दीप लावले, मंत्र वाचन केले आणि सातवे चुडेल समोर आले. सातवी चुडैलने विचारलं, तुम्ही माझ्या न्यायासाठी तयार आहात का? अर्जुनने उत्तर दिलं, हो, आम्ही तुमची खरी कहाणी जाणून घेतली आणि तुमचा राग शांत करू इच्छितो. त्या क्षणाला सातवी चुडेल शांत झाली. हळूहळू इतर सहा चुडेल देखील जागृत झाल्या, पण त्यांनी वाड्यावरची थरारक शक्ती थांबवली आणि आपले भूतकाळ गावकऱ्यांना समजावून सांगितले. सातोळा वाडा आता अंधारमय रहस्य जपून ठेवतो, पण गावकऱ्यांना माहीत आहे, सात चुडेल अजूनही जिवंत आहेत, पण आता त्या केवळ न्याय आणि संतुलनासाठी शक्ती वापरतात. जर कोणी चुकीच्या हेतूने वाड्याजवळ गेला तर त्या पुन्हा जागृत होतील. अर्जुन आणि मित्रांनी ठरवलं, या रहस्याची गोष्ट गावात कुणालाही सांगणार नाहीत आणि वाडा अधिकाऱ्यांपासून सुरक्षित राहील. लोक आजही सांगतात, जर तुम्ही रात्री वाड्याजवळ गेला आणि लाल डोळ्यांचा प्रकाश दिसला तर फक्त आपल्या भूतकाळाचा सामना करण्याची तयारी ठेवा, कारण सात चुडेल अजूनही पाहत आहेत.